मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग चार. आंघोळ केल्यानंतर गीतांजलीला काल रात्री तिच्या आणि शिवराजमध्ये घडलेल्या गोष्टींच्या आठवणींना उजाळा देताना तिच्यावर शांततेची खोल भावना पसरली. पहिल्यांदाच तिला खरोखर जग पूर्ण वाटले. जणू काही तिने एक अदृश्य रेषा ओलांडली आहे आणि तिच्या आयुष्याच्या एका नवीन अध्यायात पाऊल ठेवले आहे. ती आता फक्त नावाने त्याची पत्नी राहिली नाही, ती पूर्णपणे त्याची होती. आता त्यांच्यात कोणतेही अंतर नव्हते, कोणतेही अडथळे नव्हते, कोणतीही अनिश्चितता नव्हती. ती स्वतःशीच हसली, एका महिलेसारखी वाटली. विशेषतः ती ज्या पुरुषावर प्रेम करत होती त्याच्या शेजारी तिचे स्थान शोधून काढणारी स्त्री. केस घासताना तिचे मन काल रात्रीकडे गेले. शिवराजच्या प्रेमाचे, त्याच्या स्वीकृतीचे वजन तिला जाणवले होते आणि शेवटी तिला त्याच्या जगात तिचे स्थान मिळाले होते. गीतांजली यांनी कृतज्ञतेची एक छोटीशी प्रार्थना केली. तिचे हात जोडत तिने देवाचे आभार मानले की तिला या क्षणी साथ दिली. तिने या प्रेमासाठी संघर्ष केला होता आणि आता असे वाटले की तिच्या प्रार्थनेचे उत्तर मिळत आहे. जेव्हा तिने तिची प्रार्थना संपवली तेव्हा ती काही क्षण बसून त्या शांतीचा आस्वाद घेत राहिली. तिचे हृदय खूप भरलेले होते. प्रार्थना करण्याची साधी कृती देखील आज अधिक अर्थपूर्ण वाटत होती. ती आता प्रत्येक प्रकारे शिवराजची पत्नी होती आणि काहीही ते बदलू शकत नव्हते. तिच्या विचारांमध्ये तिच्या फोनच्या मंद आवाजाने व्यत्यय आला. फोन उचलताच तिला स्क्रीनवर शिवराजचे नाव चमकताना दिसले आणि तिचे हृदय धडधडत राहिले. हसत हसत तिने उत्तर दिले. त्याचा आवाज ऐकण्याच्या कल्पनेने तिला उत्साहाची भावना जाणवली. हॅलो, तिने हळुवारपणे अभिवादन केले. तिच्या स्वरात उबदारपणा स्पष्ट दिसत होता. हॅलो गीतांजली. शिवराजचा खोल आवाज ओळीतून घुमत होता, ज्यामुळे तिच्यात एक रोमांच पसरला होता. तो हलका, मऊ वाटला, जवळजवळ गोड, त्याच्यासाठी दुर्मिळ असा आवाज. तुला आज कसं वाटतंय? मी आनंदी आहे, ती म्हणाली. तिच्या आवाजातील आनंद लपवता आला नाही. खूप आनंदी आहे. शिवराज पुन्हा बोलण्यापूर्वी थोडा वेळ थांबला. त्याच्या आवाजात हास्य होते. ठीक आहे, मला आनंद झाला. आज सकाळी माझी एक बिझनेस मीटिंग आहे, पण मला तू आज दुपारी तयार व्हावे असे वाटते. आपण फार्म हाऊसला जात आहोत. गीतांजलीचे डोळे चमकले. फार्म हाऊस? तिने आश्चर्यचकित होऊन पुन्हा विचारले. हो, शिवराजने पुष्टी केली. मला वाटतं आता आपण सर्वांपासून दूर राहण्याची वेळ आली आहे. फक्त आपण दोघे. तिचे हृदय उत्साहाने धडधडत होते. एक दिवस बाकी होता. फक्त त्या दोघांचेच बोलणे परिपूर्ण वाटत होते. मी तयार राहीन, तिने म्हटले. मी तुला दुपारी घ्यायला येईन, शिवराज म्हणाला. त्याचा आवाज मंदावला आणि गीतांजली, thank you तुझ्या प्रेमाबद्दल. तिचे गाल लाल झाले, पण ती तिच्या चेहऱ्यावर पसरलेले हास्य थांबवू शकली नाही. उलट मीच तुझे आभार मानायला हवेत, शिवराज. तो मंद हसला आणि त्याच्या हास्याच्या आवाजाने तिचे हृदय उबदार झाले. लवकरच भेटू, तो पुन्हा फोन ठेवण्यापूर्वी म्हणाला. गीतांजलीने क्षणभर फोन छातीशी धरला. तिचे हृदय उत्साहाने धडधडत होते. त्यांच्यातील परिस्थिती खरोखरच बदलली होती.
त्याने तिला स्वीकारले होते, फक्त त्याची पत्नी म्हणून नाही, तर त्याच्या आयुष्यात त्याला हवी असलेली व्यक्ती म्हणून. तिला असे वाटले की ती हवेत चालत आहे. जेवण संपल्यानंतर गीतांजली स्वयंपाकघरात नॅन्सीसोबत गप्पा मारत होती. नॅन्सी भांडी धुण्यात व्यस्त होती. गीतांजली तिचा आनंद आवरू शकली नाही आणि नॅन्सीने तिच्यावर एक जाणते स्मित हास्य केले. तू आज खूप वेगळी दिसते, नॅन्सीने टिप्पणी केली. तिचे डोळे आनंदाने चमकत होते. गीतांजली लाजल्याशिवाय राहू शकली नाही. ते काही नाहीये, ती म्हणाली, जरी तिच्या चेहऱ्यावरील हास्य तिच्या शब्दांना स्पष्ट करत होते. नॅन्सीने भुवया उंचावल्या, स्पष्टपणे खात्री पटली नाही. काही नाही, तू आता ज्या प्रकारे चमकत आहेस गीतांजली, मी म्हणेन की ते काहीतरी आहे. गीतांजली स्वतःला हसण्यापासून रोखू शकली नाही. तिचे ओठ चावत म्हणाली, बरं, तुला माहीत आहे का काहीतरी घडलं होतं? नॅन्सी हसले. तिचे हास्य हलके आणि चिडवणारे होते. मला माहीत आहे, तुला मला तपशील सांगण्याची गरज नाही. मी ते तुझ्या चेहऱ्यावर आधीच पाहू शकते. तू आनंदी आहेस आणि तेच महत्त्वाचे आहे. गीतांजली तिच्याकडे पाहून हसली. तिला नॅन्सीबद्दल प्रेमाची लाट जाणवली. ती स्त्री प्रत्येक गोष्टीत तिच्यासोबत होती आणि आता ती देखील या आनंदाचा भाग होती. शिवराज आणि मी आज दुपारी फार्म हाऊसला जात आहोत, गीतांजली म्हणाली. तिच्या आवाजातील उत्साह तिला रोखता आला नाही. नॅन्सी तिच्याकडे पाहून हसली. खूप छान. आता वेळ आली आहे की तुम्ही दोघांनी एकत्र थोडा वेळ एकांतात घालवावा, गीतांजली म्हणाली. येणाऱ्या दुपारच्या विचाराने तिचे हृदय धडधडत होते. तिला माहीत होतं की हा दिवस इतरांपेक्षा वेगळा असेल. त्यांच्यात आता कोणताही संकोच नव्हता, फक्त प्रेम आणि एकत्र भविष्याचे वचन. शिवराज गीतांजलीला घेण्यासाठी घरी परतला तेव्हा ती लिव्हिंग रूममध्ये वाट पाहत होती. तिने मऊ, हलके कपडे घातले होते, ज्यामुळे ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहून शिवराजचे डोळे कौतुकाने काळे झाले, पण त्याने आपल्या भावनांना आवर घातला. तू सुंदर दिसतेस, तो सहज म्हणाला. त्याच्या आवाजात उबदारपणाचा इशारा होता. गीतांजली लाजली. कौतुक ऐकून तिचे हृदय धडधडत होते. Thank you. जायला तयार आहे? त्याने तिला हात पुढे करत विचारले. गीतांजलीने मान हलवली आणि त्याचा हात हातात घेतला. त्याच्या तळहाताची उबदारता जाणवत होती. एकत्र ते त्याच्या गाडीकडे निघाले. त्यांच्यातील तणाव आता शांत समजुतीने बदलला. हे आता फक्त सोयीचे लग्न राहिलेले नव्हते, हे काहीतरी अधिक होते. फार्म हाऊसपर्यंतचा प्रवास शांत होता. शहर सोडून जाताना सूर्याच्या किरणांनी शहरावर उबदार प्रकाश टाकला. गीतांजली जवळून जाणाऱ्या दृश्यांना पाहत होती. तिचे हृदय उत्सुकतेने धडधडत होते. ती यापूर्वी फार्म हाऊसमध्ये गेली नव्हती, परंतु शिवराज ते शहराच्या गोंगाट आणि गोंधळापासून दूर शांतता आणि एकांताचे ठिकाण म्हणून वर्णन केले होते. ती ते पाहण्यासाठी उत्सुक होती. जेव्हा ते शेवटी पोहोचले तेव्हा गीतांजलीचा श्वास घशातच अडकला. फार्म हाऊस सुंदर होता, हिरव्यागार परिसरात वसलेला. सर्वत्र झाडे आणि फुले होती आणि हवेचा सुगंध ताजा आणि स्वच्छ होता. शिवराजने गाडी पार्क केली आणि तिच्याकडे वळून एक छोटेसे स्मित हास्य केले. आपल्या फार्म हाऊसमध्ये आपले स्वागत आहे. गीतांजली गाडीतून उतरली. तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले गेले आणि तिने त्या ठिकाणचे सौंदर्य पाहिले.
ते मनमोहक आहे, ती कुरकुरली. शिवराजने मान हलवली, तिच्या प्रतिक्रियेवर स्पष्टपणे समाधानी. सर्व गोष्टींपासून दूर जाण्यासाठी हे एक चांगले ठिकाण आहे. फक्त सामान्य राहण्यासाठी. त्यांनी दुपार बागेत फिरत, गप्पा मारत आणि हसत घालवली. गीतांजलीला गेल्या काही महिन्यांपेक्षा हलके वाटले. कदाचित त्यांच्या लग्नानंतरही तिला शिवराजशी पूर्वीपेक्षा जास्त जवळीक वाटली आणि त्यांनी एकत्र घालवलेल्या वेळेमुळे ते नाते अधिकच घट्ट झाले. सूर्य मावळू लागला आणि निसर्गावर सोनेरी चमक पसरली. तेव्हा शिवराजने गीतांजलीचा हात धरला आणि तिला फार्महाऊसमध्ये घेऊन गेला. आतील भाग आरामदायी होता. एक मोठी फायरप्लेस आणि आरामदायी फर्निचर होते. ते अशा जागेसारखे वाटले जिथे ते खरोखर आराम करू शकतात, त्यांच्या दैनंदिन जीवनातील दबावांपासून दूर. गीतांजलीने आजूबाजूला पाहिले तेव्हा तिला आनंदाची लाट जाणवली. त्यांना नेमके हेच हवे होते. जगाचे ओझे त्यांच्या खांद्यावर न घेता फक्त स्वतःसाठी राहण्यासाठी एक जागा. जेवणानंतर ते त्यांच्या खोलीत परतले, जिथे वातावरण अधिक जवळचे झाले. कालची रात्र सुंदर असली तरी गीतांजली घाबरल्याशिवाय राहू शकली नाही. त्याच्या नात्यातील या नवीन टप्प्यावर कसे जायचे हे तिला माहीत नव्हते. परंतु शिवराजला तिचा संकोच जाणवत होता. आपल्याला घाई करायची गरज नाही, तो हळुवारपणे म्हणाला. तिचा चेहरा हातात घेत असताना त्याचा आवाज शांत होता. आपल्याकडे जगातला सर्व वेळ आहे. गीतांजली हसली. तिचे हृदय त्याच्याबद्दलच्या प्रेमाने फुलले होते. मला माहीत आहे, ती कुजबुजली, पण मला हे हवं आहे. शिवराजची नजर मंदावली आणि आणखी एक शब्द न बोलता त्याने तिचे चुंबन घेतले. हळू, कोमल आणि इतके दिवस लपवून ठेवलेल्या भावनांनी भरलेले. त्या रात्री त्यांनी पुन्हा प्रेम केले, पण यावेळी ते वेगळेच वाटले. घाई नव्हती, तणाव नव्हता. शिवराज तिच्या वेदनांमुळे तिच्याशी अत्यंत सौम्यपणे वागला. त्याचा वेळ घेतला. तिला आरामदायी आणि प्रेमळ वाटले याची खात्री केली. त्यांचे शरीर एकत्र हलत असताना तिला भावनेचे एक विचित्र मिश्रण जाणवले. जवळीक, उबदारपणा, पण थोडे अंतर देखील. यावेळी तिला फरक जाणवला. तो कसा थोडासाच थांबला, तो पूर्णपणे नियंत्रण कसे गमावला नाही आणि जेव्हा तो शेवटी त्याच्या शिखरावर पोहोचला तेव्हा तो तिच्यापासून दूर गेला. जोरात श्वास घेत तिच्या शरीराबाहेर गेला. यामुळे तिला थोडेसे रिकामे वाटले. जरी ती का ते शोधू शकली नाही तरीही. तिने स्वतःला सांगितले की काही फरक पडत नाही. महत्त्वाचे म्हणजे तो तिच्यासोबत आहे. या क्षणी ते एकत्र आहेत. त्यांच्या जवळीकतेमुळे अजूनही चमकत असलेल्या गीतांजलीला हा सूक्ष्म बदल लक्षात आला. सर्व काही ठीक आहे ना? तिने हळुवारपणे विचारले. तिचा हात त्याच्या छातीवर ठेवला. शिवराजने लगेच तिची नजर तिच्यावर टाकली नाही. ठीक आहे, तो कुरकुरला. तिच्या चेहऱ्यावरील केस साफ करत आणि तिच्या कपाळावर एक चुंबन घेत म्हणाला. त्याची अस्वस्थता जाणवत होती, पण पूर्णपणे समजत नव्हती. पण गीतांजली त्याला एक मंद स्मित देत होती. त्यानंतर ते एकमेकांच्या मिठीत झोपले. त्यांच्या भोवती असलेल्या शांततेने समाधानी होते. गीतांजली शिवराजच्या छातीवर डोके ठेवून त्याच्या हृदयाचे स्थिर ठोके ऐकत होती. बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच गीतांजलीला जगात सगळं ठीक आहे असं वाटलं.
तिने या प्रेमासाठी संघर्ष केला होता आणि आता तिला ते मिळालं. शिवराज तिचा होता आणि ती त्याची. ती झोपी गेली तेव्हा तिला एक खोल शांतीची भावना जाणवली. पुढे कितीही आव्हाने आली तरी ती त्यांना एकत्रितपणे तोंड देईल हे तिला माहीत होतं आणि तेवढेच महत्त्वाचे होते. दुसऱ्या दिवशी गीतांजली आणि शिवराज फार्महाऊसमधील त्यांच्या शांत वीकेंडवरून परतले. त्याचवेळी संध्याकाळचे आकाश पिवळ्या रंगात बदलू लागले आणि रस्त्यावर एक मंद प्रकाश घडला. घरी जाण्याचा प्रवास शांत होता. आरामदायी शांतता आणि अधूनमधून एकमेकांच्या नजरा एकमेकांना भिडल्या. दोघेही निश्चित होते. अनिश्चिततेच्या दिवसानंतर मऊ ब्लँकेटप्रमाणे त्यांच्यात उबदारपणाची भावना निर्माण झाली. कोणतीही अस्वस्थता नव्हती, कोणताही ताण नव्हता. ते एकत्र होते, खरोखर एकत्र, अशा प्रकारे की ते पूर्वी कधीच नव्हते. घरात पाऊल ठेवता शिवराजने गीतांजलीचा हात हळुवारपणे दाबला. तिला धीर देत तिच्याकडे पाहिले आणि नंतर ती वरच्या मजल्यावर त्याच्या अभ्यासिकेत गेली. हलकी आणि समाधानी वाटणारी गीतांजली तिच्या खोलीत गेली. ती सामान उघडून पुन्हा आत बसण्यास उत्सुक होती, पण जेव्हा तिने दार उघडले तेव्हा तिचे हृदय थांबले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.